नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, ठाकरे बंधूंनी बिहार निवडणुकीचा धसका घेतला की काय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये बिहारची पुनरावृत्ती होती का काय, असंच काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे विरोधक जे आहेत आता हे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये प्रचंड अशी नाराजी पसरलेली आहे की बाबा आता बिहारमध्ये सरकार पुन्हा आले आणि महाराष्ट्रात जशी सुनामी लाट आली तसंच तिकडं सुनामी लाट आली. म्हणजे एकंदरीत मतदारांच्या ज्या मतपेट्या आहेत या मतपेट्यांवरून काय घोळ होतोय का, ह्याच्यामुळं कुठंतरी मतदार सुद्धा नाराज असल्याचं झालंय आणि हे उमेदवार सुद्धा नाराज झालेले असले. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बिहारची निवडणूक झाली मित्रांनो. बिहारमध्ये भारतीय जनता पक्ष नितीश कुमार यांच्या पक्षाला प्रचंड असं बहुमत मिळालं नाही. तसंच काहीशा महाराष्ट्रातल्या विधानसभा ज्या निवडणुका झाल्या 2024 मध्ये, यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षाला प्रचंड असं यश मिळालं. त्यावरती पुढे काहीतरी होईल असं लोकांना वाटलं होतं, परंतु काहीही झालं नाही. विरोधी पक्षांना आंदोलन, मोर्चे निवडणूक आयोगाच्या विरोधात काढणं गरजेचं होतं, परंतु असं काहीही केलं नाही. विरोधक आपले शांत मूग गिळून गप्प बसलेले आहेत. जर विरोधक असंच राहिलं तर विरोधक सत्तेत येणार कसं मित्रांनो. तर त्यानंतर आता महाराष्ट्रात ही दुसरी निवडणूक लागलेली आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर आता ही दुसरी निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीत मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे नगरपालिका, नगरपंचायता, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, म्हणजे मिनी विधानसभा निवडणूक आहे मित्रांनो. कार्यकर्त्यांची जी सोय आपण म्हणतो ती कार्यकर्त्यांची सोय करण्याची ही निवडणूक आहे. आणि त्याच्यामध्ये आता मुंबई महानगरपालिका, हे मुंबई महानगरपालिका म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी असं काहीसं बोललं जातं. एखाद्या राज्याचं बजेट असेल एवढं बजेट त्या मुंबई महानगरपालिकेचं आहे. म्हणजे जवळपास 80-90 हजार कोटीवरचं जे बजेट आहे, म्हणजे एखादं छोटं राज्य जसं गोवा असेल किंवा छोटी छोटी राज्य असतील त्या राज्यांचं बजेट सुद्धा एवढं नसेल एवढं मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे. आणि हीच मुंबई महानगरपालिकेची आता निवडणूक जाहीर होते आणि या ठिकाणी मात्र साहजिकच उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकत्र आलेत आणि त्याच्यामुळं काहीसा मुंबई महापालिका असेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली ह्या ज्या महानगरपालिका आहेत इथं मात्र शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु जी बिहारची निवडणूक झाली मित्रांनो, त्याच्यामध्ये जे एक हाती सत्ता म्हणजे पुन्हा तिथं महाराष्ट्रात जशी सुनामी लाट आली अशीच काहीशी सुनामी लाट हे बिहारमध्ये आलेली आहे. म्हणजे आता हा निवडणूक आयोगावरती प्रश्न उपस्थित केला जातोय का खरंच तिथं लोकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मतदान दिले. म्हणजे खरंच जर मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दिलं असेल तर कदाचित ठीक आहे, परंतु जर मतदान दिलं नसेल आणि मतदान त्यांना गेलं असेल किंवा निवडणूक जर चोरली असेल, काय केलं असेल, उलाढाली केल्या, तिथं दिल्लीवरनं लोक आणली, बिहार उत्तर प्रदेशवरनं लोक आणली, हरियाणातनं लोक आणली, ट्रेनच्या ट्रेन भरून आले आणि मतदान केलं, हे सुद्धा आपण पाहिलेलं असेल सगळ्यांनी मित्रांनो. तर आता ह्याच्यामुळं राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, तसंच विरोधी पक्षातले जे लोक आहेत, काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, तर ह्या पक्षांनी सुद्धा आता दुचका घेतलेला आहे की बाबा काय करायचं, हे जर असंच वारंवार जर हे सटा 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 निवडणुका जर जिंकत गेले तर आपलं काय अस्तित्व. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला निवडणूक आयोग सुद्धा तेवढाच कारणीभूत आहे. निवडणूक आयोग काय ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणजे कुठं बोगस मतदार असेल, काय असेल, मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदान आहे. त्या दिवशी राहुल गांधी यांनी जे सांगितलं गेलं की हरियाणाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ब्राझीलचे एक मॉडेल आहे ब्राझीलची, आणि तिनं 20 वेळा मतदान केलेलं आहे हरियाणामध्ये 22 वेळा, आणि कशा पद्धतीने निवडणुका जिंकले ते हे ते राहुल गांधींनी सांगितलेलं होतं. तसंच आता महाराष्ट्रातल्या ज्या मिनी विधानसभा म्हणतोय आपण की महाराष्ट्रातले जे मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या ह्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका सुद्धा भारतीय जनता पक्ष असंच जिंकतोय की काय असा विरोधकांना दुचका पडलेला आहे. आणि राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांच्या कुठंतरी मनात धडकी भरवणारा हा निकाल झालेला आहे. आता त्यांना सुद्धा असं वाटतंय की बाबा निवडणूक आपण लढवावी की नाही लढवावी, उद्या जर ह्या सगळ्या मशनीच मॅनेज असतील तर मशनी मॅनेज असेल तर काय केलं पाहिजे आता बाबा, याच्याबाबत आता ह्या निवडणूक आयोगाला जाब विचारला पाहिजे. राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला इशारा दिला होता की बाबा ह्या याद्या जोपर्यंत तुम्ही दुरुस्त करत नाही, याद्यांमधले जे दुबार तिबार चौबार जे मतदार आहेत हे जोपर्यंत तुम्ही काढत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. निवडणुका जर घेतल्या तर तुम्हाला आम्ही दाखवू कसं काही ते. परंतु असं काही झालेलं नाही. म्हणजे राज ठाकरेंचा सुद्धा हा फुसका बार निघलेला आहे की निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केल्या, आचारसंहिता लावली, निवडणुका जाहीर केल्यात. आता स्थानिक जिल्हा परिषद ह्याच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका उमेदवारी अर्ज दाखल करायचा आज शेवटचा दिवस आहे, तरी सुद्धा निवडणूक आयोग आपलं शांत आहे. निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाची भूमिका राबवलेली आहे. परंतु मनसेकडनं जे सांगण्यात आलं होतं आम्ही मशनी फोडू, ह्याव करू, त्याव करू, हे मात्र काय झालेलं आपल्याला दिसत नाही. निवडणुका घेऊन दाखवा म्हणले होते, परंतु का हे पुढे झालेलं नाही. म्हणजे एकंदरीत अशी परिस्थिती आहे की आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये म्हणजे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचीच बल्ले बल्ले होते असं काहीच आपल्याला दिसल. म्हणजे मतदान पेट्या म्हणजे जोपर्यंत मतदान हे EVM मशीनवरती आहे तोपर्यंत विरोधक जिंकतील का नाही ह्याची शक्यता कमी आहे. आता बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या त्या कुठल्या झाल्या होत्या मध्ये मुंबई ची जी पतपेढी आहे बेस्ट पतपेढी, तर ती बेस्ट पतपेढीच्या ज्या निवडणुका आहेत मित्रांनो त्या बॅलेट पेपरवरती झाल्या आणि त्या निवडणुका सुद्धा शशांकराव आणि भारतीय जनता पक्ष यांनी मिळून जिंकलेल्या आहेत. तर हा जो आत्मविश्वास आहे भारतीय जनता पक्षाला त्याच्यासाठी निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घेणं गरजेचं आहे. बॅलेट पेपरवरती जर निवडणुका घेतल्या तरच लोकांचा सुद्धा त्याच्यावरती विश्वास राहील असं आपल्याला एकंदरीत दिसतंय. मशीनवरती जर निवडणुका घेतल्या तर पुन्हा ते सांगितलं जाईल की machine manage, machine manage, machine manage असं काहीसं बोललं जाईल मित्रांनो. तर आता हे मुंबई महापालिकेच्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत मित्रांनो, परंतु विरोधकांना ह्याचा दुचका बसलेला आहे की बाबा खरंच आता बिहारमध्ये हे सगळे भाजपवाले जिंकलेत म्हणल्यावरती मुंबई महापालिकेत सुद्धा असंच काहीसं होईल. आणि भारतीय जनता पक्षाला सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे मुंबईची महापालिका. इतर किती महापालिका विरोधात गेल्या तरी चालेल, फक्त मुंबई महापालिका जिंकणं हे भाजपचं सध्याचं उद्दिष्ट आहे आणि त्या दिशेने सध्या प्रयत्न सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे पहिले 84 नगरसेवक आहेत मित्रांनो आणि त्यांना 110 म्हणजे 132 232 हे मुंबईमध्ये नगरसेवक आहेत आणि सत्ता स्थापन करण्यासाठी 120 115 16 फक्त गरज आहे. तर भारतीय जनता पक्षाला अवघे 20-25 नगरसेवकांची गरज आहे. त्यातच उद्धव ठाकरे गटाचे जवळपास 25-30 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. तसंच एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये 56 नगरसेवक गेलेले आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भारतीय जनता पक्ष हे जर एकत्र लढले आणि इकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र लढतील, परंतु जोपर्यंत मशीन आहे त्याच्यामुळं ह्या दोन्ही ठाकरे बंधूंना दुचका पडलेला आहे. दोन्ही ठाकरे बंधूच नव्हे तर महाराष्ट्रामधल्या सगळ्याच विरोधी पक्षांना वाटायला लागलेलं आहे की मशीन आहे तोपर्यंत भाजप हरणार नाही आणि हे सगळ्या जनतेला सुद्धा वाटतंय किंवा मशीन आहे तोपर्यंत अवघड आहे, परंतु आता मशीन तर जाणार नाही असंच काहीतरी आता दिसतंय. परंतु ते शिवसेना आणि मनसेचा जो एकत्र आल्यानंतरचा जो काळ आहे, एकत्र येऊन त्यांची ही दुसरी निवडणूक आहे. एक पतपेढीची निवडणूक त्याच्यामध्ये पराभव झाला, आता दुसरी निवडणूक आहे महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या, जिल्हा पंचायतीच्या. तर ह्याच्यामध्ये काय होतंय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची ठाकरे बंधूंसाठी मुंबई महापालिका आहे आणि याच मुंबई महापालिकेवरती भाजपचा झेंडा फडकतोय का या दोन्ही ठाकरे बंधूंचा, हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.